मिटे जो प्यार के लिए वो जिंदगी, जले बहार के लिए वो जिंदगी. किसी को हो ना हो हमें तो एतबार, जीना इसी का नाम है.
अजित दादा खरंच संपले का? जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या भारतातील 18व्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, निकालही लागले, 2-4 दिवसात सरकारही बनेल. निकालानंतर सर्वात जास्त चर्चा झाली ती अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची. यापुढे दादाची दादागिरी महाराष्ट्राच्या राजकारणात राहील की दादा संपेल याची. मागील 2 दिवसापूर्वी शरद पवार साहेबांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता, अजित पवार भविष्यात काही अडचणीनिमित्त तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना तुमच्यासोबत घ्याल का किंवा मदत कराल का? यावर पवार साहेबांचं उत्तर खूप विचार करायला लावणारं होतं. ते म्हणाले की मी अजितला लहानपणापासून पाहतोय, मला त्याचा स्वभाव चांगल्या प्रकारे माहीत आहे. मला असं वाटतं की अजित कधीही कोणापुढे हात पसरणार नाही. आणि मला वाटतं पवार साहेबांच्या या उत्तरात अजित पवार संपेल का टिकेल याचं उत्तर मिळालं आहे. देशात मोदी आणि मित्रपक्ष जिंकले, पण महाराष्ट्रात मात्र पूर्णपणे हरले. महाराष्ट्रातील जनतेनं दाखवून दिलं की इथे गद्दारी खपवून घेतली जात नाही आणि स्वाभिमान गहाण टाकला जात नाही. अजितदादांनी साहेबांना सोडलं, कारण काहीही असेल, त्यांची स्वतःची महत्वाकांक्षा किंवा वैयक्तिक अडचण. अजितदादासारखा करारी राजकारणी महाराष्ट्राच्या राजकारणात खरा तर तसा दुर्मिळच. महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण आणि प्रशासनावरती जबरदस्त पकड असलेला नेता, आक्रमक स्वभाव, करारी बाणा जो जनतेलाही आवडला. पक्षाचं नाव, चिन्ह या विषयाची लढाई कोर्टात चालू आहे. भविष्यात कदाचित पक्षही त्यांच्याकडून जाईल. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात चांगले वाईट दिवस येतात, तसे ते आता दादांच्याही आयुष्यात चालू आहेत. गद्दारीचा शिक्का पुसण्यात व जनतेची मनं जिंकण्यात ते यशस्वी झाले तर दादा पुन्हा आपलं अस्तित्व निर्माण करू शकतात. या निमित्तानं एक गोष्ट खरी आहे की तुम्ही कितीही मोठे असला तरी जनतेला गृहीत धरू शकत नाही. राजकारणात तत्व, विचार सर्वश्रेष्ठ ठरतात. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी RJ Rushi Entertainment या यूट्यूब चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.